यूथ क्लबच्या महाड आणि रायगड जिल्हा परिषदेच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय रायगड प्रदक्षिणेचे रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजन करण्यात आले. प्रदक्षिणेचे हे बत्तीसावे वर्ष असून यूथ क्लब महाडने नेहमीच जुन्या नव्याचा संगम साधत नव्या तंत्रज्ञानाचा नेहमीच पुरस्कार केला. सामाजिक माध्यमाचा उचित वापर करून प्रदक्षिणेचा जास्तीत जास्त प्रचार केला. वेबसाईट, ऑनलाईन प्रवेश यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे काही वर्षांपूर्वी घटत चाललेली प्रदक्षिणार्थींची संख्या वाढली जाऊन यंदा या मोहिमेत सुमारे साडेसहाशे प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात भगवा झेंडा फडकवून सकाळी सहा वाजता सुरू झालेली ही प्रदक्षिणा संध्याकाळी पाच वाजता पूर्णत्वास आली. या मोहिमेस रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, महाडचे उप पोलीस अधीक्षक शंकर काळे तसेच महाड तालुकामधील चार पोलीस स्टेशनमधील पोलीस निरीक्षक आणि इतर अधिकारी असा बावीस जणांचा गट, डिपार्टमेंट ऑफ पोस्टचे सुप्रिटेंडेंट सुनील थळकर हे रायगड पोस्टच्या बत्तीस जणांसह या प्रदक्षिणामध्ये सहभागी झाले होते. कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, नाशिक, बीड, मुंबई, पुणे, ठाणे, रायगड, इचलकरंजी अशा विविध जिल्ह्यातून साडेसहाशे प्रशिक्षणार्थी या रायगड प्रदक्षिणेत सहभागी झाले होते. सर्व प्रशिक्षणार्थींनी यूथ क्लबच्या या विक्रमी व शिस्तबद्ध रायगड प्रदक्षिणेने मी प्रभावित झाले असून या स्तुत्य उपक्रमास पुढील वर्षी सुद्धा आपण येणार असल्याचं वक्तव्य केले. प्रदक्षिणार्थींना प्रदक्षिणा पूर्ण झाल्याचे प्रशस्तीपत्रक देण्यात आले. प्रदक्षिणेसाठी रायगड जिल्हा परिषदेचे आर्थिक पाठबळ लाभले असून एम एम ए महाड यांनी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. पाचाड आरोग्य केंद्राने स्ट्रेचरची व्यवस्था केली. तसेच पाचाडचे सरपंच, ग्रामस्थ आणि सर्वांच्या सहकार्यामुळे यूथ क्लब महाडचे अध्यक्ष संतोष सकपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली यूथ क्लब सदस्य यांच्या सहकार्याच्या अथक मेहनतीमुळे प्रदक्षिणा यशस्वी झाली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.